श्री गणेशाचा ज्ञानयज्ञ. दा. कृ. सोमण यांचं लेखन आणि स्मिहा पाटोळे हिचं सादरीकरण.
नमस्कार. गणपतीचे पूजन हे केवळ कर्मकांड नाही, त्यामागचा कार्यकारणभाव नीट समजून घ्यावा. गणपतीचे गुण आपल्या अंगी यावेत यासाठी आपण गणपतीची पूजा करतो. ही एक आदर्शाचीच पूजा असते. गणेशाचे अकरा गुण आपण जाणून घेऊया, ते आपल्या अंगी बाणवण्याचा प्रयत्न करूया. एक, गणपती विद्यांचा अधिपती आहे. आपण आयुष्यात एक तरी विद्या शिकली पाहिजे. दोन, गणपती कलांचा अधिपती आहे. आपण एक तरी कला शिकली पाहिजे. तीन, गणपती बुद्धिदाता आहे. आपण बुद्धिवान व्हायला हवं, वाचन करायला हवं, सतत चिंतन मनन करायला हवं. चार, गणपती दुःखहर्ता आहे. आपण इतरांचं दुःख घालवण्यासाठी त्यांना मदत केली पाहिजे. पाच, गणपती सुखकर्ता आहे. आपण इतरांच्या जीवनात मदत करून त्यांना सुखी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सहा, गणपती विघ्नहर्ता आहे. आपण इतरांच्या अडचणीत त्यांना मदत करायला पाहिजे, त्यांचे विघ्न दूर करायला मदत केली पाहिजे. सात, गणपतीने दुष्टांचा नाश केला. आपणही आपल्यामधल्या दुष्ट वासनांचा नाश करायला पाहिजे. आठ, गणपती गणनायक अर्थात श्रेष्ठ नेता आहे. आपणही आपल्यातले नेतृत्व गुण विकसित करायला हवेत. नऊ, गणपती मातृपितृ भक्त आहे. आपणही आपल्या माता पित्याचे नीट प्रेमाने सांभाळ करायला पाहिजे. दहा, गणपती शेतकऱ्यांचा मित्र आहे. आपणही शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे. अकरा, गणपती निसर्गप्रेमी आहे. आपणही निसर्ग संवर्धनाला मदत करून पर्यावरणाचं रक्षण करायला पाहिजे. ganpatibappa morya, Mangalmurti Morya.